मित्रांनो, आज आपण भारतीय संघाचे 2025चे संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, बीसीसीआयने भारतीय संघाचे या वर्षात खेळवल्या जाणाऱ्या सर्व मालिकांचे टाइम टेबल जाहीर केला आहे. सध्या आयपीएलचा हंगाम सुरू आहे. आयपीएल संपताच भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडचा दौरा करणार आहे. दोन्ही संघामध्ये पाच सामन्यांची कसोटी मालिका होणार आहे, जी 20 जूनपासून सुरू होईल. कसोटी मालिकेतील शेवटचा सामना जुलै 31 रोजी खेळला जाणार आहे. या कसोटी मालिकेनंतर भारत ऑगस्ट महिन्यात बांगलादेश दौरा करणार आहे, ज्यात तीन एकदिवसीय आणि तीन टी20 सामन्यांसाठी मालिका खेळवली जाणार आहे. त्यानंतर भारत वेस्ट इंडिज कसोटी होईल. या मालिकेतील पहिला सामना 2 ऑक्टोबरपासून खेळला जाईल, तर दुसरा सामना 10 ऑक्टोबरपासून सुरू होईल. याच ऑक्टोबर महिन्यात आशिया चषक टी20 प्रकारात होणार आहे. त्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऑस्ट्रेलियाचा दौरा होणार आहे, ज्यात तीन वनडे आणि पाच टी20 सामन्यांची मालिका होणार आहे. यानंतर दक्षिण आफ्रिकेसोबत कसोटी मालिका 14 नोव्हेंबरपासून सुरू होईल. त्यानंतर एकदिवसीय मालिका 30 नोव्हेंबरपासून सुरू होईल, तर पाच टी20 सामन्यांची मालिका 9 डिसेंबर ते 19 डिसेंबर दरम्यान खेळवण्यात येणार आहे. तर असे असणार टीम इंडियाचे 2025चे संपूर्ण दौरे. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.